नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातपूर प्रभागातील राजकारण तापू लागले. शहरातील नामवंत वास्तुविशारद जाधव संकुल ग्रुपचे संचालक आणि सातपूर प्रभागाचे माजी सभापती नंदुशेठ जाधव यांनी आपल्या भूमिकेमध्ये मोठा बदल केला असून त्यांनी प्रभाग क्रमांक दहामधून निवडणूक लढवण्याचं जाहीर केलंय. विशेष म्हणजे ही निवडणूक ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून लढवणार आहेत. लोकआग्रहास्तव हा निर्णय घेतला असून सुरुवातीला नंदुशेठ जाधव यांनी यंदाची निवडणूक लढवायची नाही असा मानस व्यक्त केला होता. मात्र गेल्या आठ दिवसांपासून राजकीय, सामाजिक आणि धार्मिक अशा विविध क्षेत्रांमधील मान्यवरांनी, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दहामधील असंख्य नागरिकांनी त्यांची भेट घेऊन निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला. नागरिकांच्या याच प्रेमापोटी आणि आग्रहाखातर अखेर त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. तेजोमय महादेव मंदिरामध्ये शक्ती प्रदर्शन करून रविवारी अठ्ठावीस डिसेंबरला सायंकाळी जाधव संकुल या ठिकाणी श्री तेजोमय महादेव मंदिराच्या प्रांगणामध्ये एका भव्य मेळाव्याचं आयोजन यावेळेस करण्यात आलं होतं. प्रभागातील असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत आणि मान्यवरांच्या साक्षीनं जाधव यांनी आपल्या उमेदवारीची अधिकृत घोषणा केली. जनतेचा आशीर्वाद आणि प्रभागाचा विकास हीच माझी प्राथमिकता असेल, असं यावेळेस त्यांनी सांगितलं.
सेवकाच्या याच्यातून वंचित होतो, परंतु अनेक वक्त्यांनी अनेक भाषणातून आपले विचार मांडलेले. खरं तर ज्या आता एकाने सांगितलं, मला वाटतं ज्यांच्या माग लाडक्या बहिणी त्यांचा विजय निश्चित, असं आता मला वाटतं शिंदे गटाच्याच आपल्या आपल्या शिंदे गटाचे सगळं ते कबूल केलेलं आहे. आणि म्हणून आपली निशाणी धनुष्य आहे हे सगळ्यांना मला वाटतं माहीत आहे. आणि चारही उमेदवार आपले विक्रम अण्णा असतील, स्वप्नील पाटील असेल, अरुण घुगे असेल आणि मी स्वतः असेल, आपण सगळ्यांनी आपल्या माझ्यावर जे प्रेम केलं असंच पंधरा दिवस आपण याच्यापेक्षा जास्त प्रेम करून आपल्या या चारही उमेदवारांना आमच्या निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर टाईम झालेला आहे, आपल्याला स्वयंपाक पाणी करायचं आहे. मी परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त व्यक्त केलं त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. आपले जे समोर आमचे नातेवाईक असतील, हितचिंतक असतील, मतदार असतील, यांचे सुद्धा मी आभार मानतो. आणि सगळ्यांनी अल्पोहार घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी सगळ्यांना विनंती.
प्रभाग क्रमांक दहाच्या इलेक्शन संदर्भात अण्णा, कारण शेठशी काल भांडलो, म्हटलं शेठ खरंच का म्हटलं, कारण रात्रभर झोप आलेली नाहीये, असं नको व्हायला म्हटलं शेठ.
ही भाजप नाही, शिवसेना आहे.
बर बर, <laughs> कारण आपण शिवसैनिकच आहे, आपल्या शिवसेना पहिल्यापासून रक्तात आहे. धन्यवाद अण्णा. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मधुकर शेठ जाधव, नंदुशेठ जाधव, विक्रम अण्णा नागरे, अरुणभाऊ घुगे, स्वप्नील पाटील आणि उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी जाधव संकुलमधील तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील माता भगिनी, कारण गेल्या आठ नऊ वर्षापासून आपला जो परिसर आहे, अशोकनगर राज्य कर्मचारी असो, जाधव संकुल असो, अशोकनगर ब असो, हा भाग या भागाला अतिशय ठराविक नगरसेवकांनी त्या ठिकाणी लक्ष दिलेलं होतं. त्या ठिकाणी आमच्या बाई जरी वयस्कर असल्या, आमच्या इंदुताई त्याचप्रमाणे स्वप्नील देखील त्या ठिकाणी लक्ष देत होता, परंतु जाधव संकुल खरोखर वंचित राहिलेलं होतं, कारण खरोखर आहे की नाही. आणि आपल्याला त्याच अनुषंगाने नंदुशेठ जाधव यांच्या माध्यमातून अशोकनगर राज्य कर्मचारी जाधव संकुल आणि तेवढंच नव्हे तर प्रभाग क्रमांक दहा श्रमिक नगर मध्ये देखील, कारण चुंचळ्यात आज सव्वीस नंबर मध्ये शिंदे गटाचा पॅनल देखील विजय झालेला आहे, असंच आज या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला जाहीर करतो. कारण शिंदे गटाचं आज आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रात लाडक्या बहिणींनी आज एवढी धावपळ करत होते एकनाथ शिंदे साहेब, कारण प्रत्येक ठिकाणी जे वेळ देतात, जे प्रत्येक नागरिकाची समस्या सोडवतात, असे आपल्याला एकनाथ एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आपल्याला उमेदवारी या ठिकाणी नंदुशेठ जाधव, त्याचप्रमाणे चौघही या ठिकाणी सर्व तोलामोलाचे आपल्याला, कारण एकाचं काम नाही राहत, कारण आम्ही गेल्या पंचवार्षिकला एक एकट्याचं काही काम राहत नाही, परंतु चौघांची जी ताकद असते त्या ठिकाणी या ठिक बघायला मिळेल. आणि या
मला कार्यकर्त्यांनी मदत केली आणि दोन लाख रुपयाची मदत केल्यामुळे मला तो सप्ताह करता आला. अन्नदान असो, मूर्ती असो, दिंडी असो, कोणत्याही कार्यामध्ये आणि ॲडमिशन असो, दवाखाना असो, या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मदत करणारे नंदू सेठ जाधव, मधुकर सेठ जाधव. तरी आपण याने तुम्ही सर्व लाडक्या बहिणीची योजना सांगितली महाराजांनी, तुम्ही एस टीमध्ये तिकीटही अर्धे तुम्हाला मिळाले, आता तुम्हाला कार्डही दाखवावं लागत नाही. पुढे पुढे आणखीन काय योजना होतील हे आता काही मी सांगू शकत नाही. म्हणून या ठिकाणी आता अरुण भाऊ, नंदू सेठ जाधव, पल्लवी पाटील आणि अण्णा हे चार उमेदवार आहे. त्यामध्ये महिला कोण पुरुष कोण याचा मला जास्त अभ्यास नाही, पण हे चारही उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहे आणि चारही चारही परिवार मी उपस्थित आहे आणि चारही उमेदवार समोर आहे आपल्या, ते मतदार सुद्धा समोर आहे. आता प्रत्येकाने काय करायचं हे समोर आहे. प्रत्येकाने आपलं अनमोल अशा प्रकारचं मत.
आज तर खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण गेल्या चार महिन्यापासून आम्ही तिघं तर होतो, पण चौथा उमेदवार कोण घ्यायचा ही खूप मोठी चिंता होती. आणि रात्रीच आमचं असं ठरलं की अजून पण आपल्याकडे कमीत कमी पंधरा ते वीस उमेदवार डोळ्यासमोर होते. आणि खरं सांगायचं, तुमच्यापासून काही लपवत नाही, मी एक साधारण माणूस आहे म्हणून मी खरं खरं सांगून देतो की दुपारपर्यंत आमचे जे इंडिकेटर लागले होते की आम आमचा पत्ता कट होतो का काय, पण विक्रम अण्णा नागरे आम्ही तिथं असा भक्कमपणे तळ ठोकून बसून ठेवला होता की चार तिकीटं तुम्ही घेऊन या, आम्हाला माहिती नाही. आणि शेठनी काल रात्रीपर्यंत शेठशी बी आम्ही सर्व संपर्कात होतो. त्यांची बुवा सव्वीस मधून उभं राहायचं का दहा मधून उभं राहायचं असं खूप काही कन्फ्युजन होतं. पण मोठ्या शेठच्या आशीर्वादाने, मोठे शेठनी जे आदेश दिला त्याच्यानंतर नंदू शेठनी आम्हाला सर्वांना कळवलं की ठीक आहे, आपण एकजुटीने लढू. खरं सांगतो शेठ, तुमच्या समोर कौतुक करणं सोपं आहे, कारण एवढं हे नाही आहे. तुम्ही जे ज्येष्ठ जे नगरसेवक पद आज पंचवीस वर्षापासून तुम्ही नगरसेवक होते आणि तुमचा अनुभव आम्हाला तिघांनाही कामा येणार आहे. कारण नागरेताई असो, तुम्ही असो, अशा ज्येष्ठांचा अनुभव, मी जरी वयाने मोठा असलो पण पल्लवीताई आणि मला राजकारणाचा अनुभव खूप कमी आहे. तर हे दोन ज्येष्ठ आल्यामुळे आपला पॅनल हा शंभर टक्के विजय होणार, कारण आपल्याला प्रामाणिकपणे काम करायची आहे. आजच तुम्ही एक एक तासापूर्वी ठरलं की आपल्याला छोटीशी मीटिंग घ्यायची आहे. जर तुम्ही पाचशे हजार लोक एक फोनवर जमा करू शकता तर आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की आपला विजय हा आजच निश्चित आहे. आणि अण्णा, तुम्ही जो शब्द पक्षाला दिलाय.
दोन हजार सतराची जी खंत राहिली होती का सेठ नगरसेवक होता होता राहिले, माझ्याच विरोधात होते, <laughs> ती खंत आता भरून काढू आणि आम्ही सगळे एकत्र आलोय. विलास अण्णांकडे विक्रम जाऊन आलेला असेल आणि त्यांनी शब्दही घेऊन आलेला असेल एबी फॉर्मचा, असं मला वाटतंय, कारण की त्याचा शब्द कोणी टाळत नाही.
हे ऐकायसाठी तुम्ही एवढे थांबले, हे खूप आनंदाची गो- गोष्ट आहे. मला खूप आनंद झाला. माझ्या मुली असतील, भाऊ असतील, भाषा असतील, पुतणी असतील, कोणी असेल तेवढ्याचा मी स्वागत करून सांगते. असेच आमच्या पाठीशी तुम्ही राहा आणि या आनंदाला हातभार लावा. तो हातभार असा आहे, मला जास्त बोलण्याची संधी देण्याची माझा भाऊ नंद भाऊ आणि अरुण भाऊ याने कवाय मला सांगा, बाई तू बोलत राह, आम्ही हाय तुझ्या पाठीशी.
समोरच्याकडे पक्षामध्ये चाळीस चाळीस लोकांना आश्वासन दिले. किती? आम्ही चार आहे, पाचवा नाही आमच्यात. तुमची सर्वांची साथ लागेल. आपल्याकडे दिवस कमी आहे. जाधव संकुल होळकर चौक शनी मंदिर नाही आपलं. आपला प्रभाग एक्केचाळीस हजारचा. किती? तुम्ही तिघा ओढून जेवढं ओढा, आठ नऊ हजार मी एकटी घेऊन येतो. फक्त आता काय आहे, मी काल तर शेटशी बोलून एवढं, काल बीजेपीने सांगितलं युती करायची नाही. मला शिवसेनेने सांगितलं विक्रम तुझे फॉर्म ताब्यात ठेव. काय फॉर्म ताब्यात ठेव, यदा कदाच उद्या युती जरी झाली तुम्ही फॉर्म भरून निघून जा, माघार घ्यायची नाही. तुमचे फॉर्म पण मी घेऊन आलोय. फक्त आपल्याला संकुल धरून चालणार नाही. प्रभागात जेवढे नातेवाईक आहे, आपल्या ओळखीतले गाववाले, तालुक्याचे लोक यांना समजून सांगा. आम्ही यांना आज नाही बघितलं, हे आमच्या नजरेत चाळीस वर्षापासून आहे. तर उद्या विजयाचे शिल्पकार व्हायचं ना आपल्याला, मग ताकदीने फॉर्म भरला यायचं आपण. समोरची जे राहिले नाहीये ते गपचूप फॉर्म भरणार आहे, त्यांच्या मला डोक्याच नाहीये.
ते चाळीस लोक त्याच्या अंगावर येतील, तर आपण चार लोक खूप आहे. धन्यवाद.
मान्यवरांची उपस्थिती या सभेमध्ये प्रसंगी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्यानं माजी नगरसेवक मधुकर जाधव, विक्रम नागरे, स्वप्नील पाटील, अरुण घुगे, दिलीप नेरे, सुदाम भावले, सर्जेराव शिंदे, राजेंद्र खैरनार, संजय शिंदे, समाधान तिवडे, संजय वाणी, लक्ष्मण खालकर, सुभाष महाराज जाधव, सर्वनाथ घुमरे, अनिल भावले, संकेत नागरे, नाना वाघ, विजय बुरकुल, प्रमोद गलांडे यांसह जाधव संकुल आणि श्रेया संकुल परिसरातील महिला आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये कल्पना ठोंबरे, सोनाली पोटे, रेखा जाधव, नयना जाधव, गौरव जाधव, बबलू निकुंभ, किरण विधाते, प्रतीक शिवणकर, मोह रोहित वाघ, अमर शेवकर, सुनील मेणकर, अंकुश देशमुख, राहुल महाले यांसह असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जाधव यांना त्यांनी पाठिंबा दर्शवला. नंदुशेठ जाधव यांच्या या निर्णयामुळे प्रभाग क्रमांक दहामधील राजकीय समीकरणं आता मोठ्या प्रमाणावर बदलणार असून शिंदे गटाची ताकद आता या प्रभागात वाढल्याचं चित्र दिसत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.